ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार वृषभ राशीच्या सज्जनांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या राशीच्या श्रावण दोन हजार पंचवीस मासिक भविष्यवाणीच्या या पवित्र प्रवासात, जिथे केवळ घटना सांगितल्या जाणार नाहीत, तर तुमच्या आयुष्याची दिशा आध्यात्मिक पातळीवर बदलवणारी ऊर्जा दिली जाणार आहे. श्रावण हा भक्ती, भाव आणि शुद्धीकरणाचा महिना. श्रावण म्हणजे फक्त पावसाळा नाही, तो एक आध्यात्मिक शुद्धीकरणाचा काळ आहे. हे ते दिवस असतात जेव्हा मन आणि आत्मा एकत्र येतात, आपण स्वतःच्या अंतरंगात डोकावतो. या महिन्यात शिवतत्व जागृत होतं आणि जे शिवाच्या मार्गाला धरतात त्यांचं रक्षण आणि उत्थान नक्की होतं. वृषभ राशी आणि श्रावण, पृथ्वी आणि जलतत्वाची अलौकिक सांगड. वृषभ म्हणजे पृथ्वी तत्व, स्थैर्य, गोडवा, सौंदर्य, समृद्धी. श्रावण म्हणजे जलतत्व, भाव, भक्ती, ओलावा, अंतर्मुखता. या दोघांची एकत्रितता म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रगतीचा नवा अध्याय. ग्रहांची अनोखी चाल तुमच्यासाठी कशी काम करेल? शुक्र तुमच्या राशीचा अधिपती या महिन्यात सिंह राशीत, आत्मविश्वास आणि प्रदर्शन वाढेल. शनी वक्री अवस्थेत कुंभ राशीत, कर्मफळ तात्काळ मिळणार. गुरु मेष राशीत, आध्यात्मिक प्रगती, साक्षात्कार, गूढ उकल होईल. चंद्राचे चार सोमवार दर्शन व्रत प्रचंड मानसिक स्थैर्य देईल. हा महिना फक्त भविष्य पाहण्याचा नाही, तर भविष्य घडण्याचा आहे. या व्हिडिओतून तुम्हाला मिळेल प्रत्येक आठवड्याचं स्पष्ट, खोल विश्लेषण, प्रेमसंबंधात कशी येणारं वळणं, नोकरी व्यवसायात संधी आणि धोके, आरोग्याचं बारीक निरीक्षण, महिलांसाठी विशेष मार्गदर्शन, उपाय, मंत्र, आध्यात्मिक शक्ती मिळवण्यासाठी दिशा आणि एक अशी भावनिक सांगता जी तुमचं मन शांत करेल. जर तुम्ही या चॅनेलशी ऊर्जा देऊन जोडला असाल तर सबस्क्राईब करा, तरच ही रीडिंग तुमच्याशी थेट बोलेल. कारण ऊर्जा ही एक अशी अदृश्य देवाणघेवाण असते. तुमचं सबस्क्राईब केल्यानेच ही वाणी, ही आध्यात्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. श्रावणात तुम्हाला काय मिळू शकतं? प्रेमात आंतरिक समाधान, नोकरीत नवा टप्पा, कुटुंब समजूत आणि सुसंवाद, आरोग्यात सुधारणा, देवाकडे जाण्याचा नवा रस्ता आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःशी जोडलेलं नातं. चला तर मग या पावन श्रावण महिन्यात आपण आपल्या भविष्याचं मन, भावना, अध्यात्म आणि खरेपणा यांनी मार्गदर्शन घेऊया. जे तुमचं आहे ते तुम्हालाच मिळणार, पण योग्य वेळी आणि योग्य पवित्रतेने. पहिला आठवडा बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै. ग्रहस्थिती: शुक्र सिंह राशीत असल्यामुळे आत्मविश्वासात वाढ होईल. चंद्र वृषभ राशीत असल्यामुळे भावनिक स्थैर्य येणार. श्रावणातील पहिला सोमवार शिवतत्व जागृत होणार. मुख्य घडामोडी: नवीन योजना तयार होतील, जुने मनातले गाठी सुटतील, घरगुती वातावरण आनंददायी राहणार.
करिअर आणि व्यवसायामध्ये वरिष्ठांचे लक्ष तुमच्यावर असणार. ऑफिसमध्ये जबाबदारी वाढेल. सोशल मीडियाचा योग्य वापर केल्यास लाभ. नातेसंबंधामध्ये प्रेमात गोडवा येईल. सिंगल लोकांसाठी प्रेमाची नांदी. पती-पत्नीमध्ये आत्मीयता होईल. आरोग्यामध्ये मन प्रसन्न राहील. पचनसंस्थेची काळजी घ्या. तुमच्यासाठी उपाय: पहिल्या सोमवारी शिवलिंगावर दुधाभिषेक करा. ओम नमः शिवायचा जप करा. या आठवड्याचा संदेश: स्वतःवर विश्वास ठेवा. जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच. दुसरा आठवडा एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट. ग्रहस्थिती: गुरु मेष राशीत वक्री आहे. श्रावणातील दुसरा सोमवार. मुख्य घडामोडी: जुन्या गोष्टींचा सामना. मनात भीती, पण यावर मात करता येईल. आर्थिक निर्णयात विचार आवश्यक. करिअर आणि व्यवसायात वरिष्ठांसोबत मतभेद शक्य. सहकारी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. फ्रीलान्सिंग कामात संधी मिळेल. नातेसंबंधामध्ये प्रेमात थोडी धुसफूस. जुना प्रियकर-प्रेयसी परत येण्याची शक्यता. विवाहित लोकांनी संवादावर भर द्यावा. आरोग्यावर मनावर ताण येईल. थकवा, डोकेदुखी, निद्रानाशाची शक्यता. उपाय: ओम रुद्राय नमः याचा जप करा. रात्री तांब्यात पाणी ठेवून सकाळी प्या. आठवड्याचा संदेश तुमच्यासाठी: शांत राहा. जुनं विसरल्याशिवाय नवं काही येत नाही. तिसरा आठवडा पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट. ग्रहस्थिती: मंगळ कर्क राशीत आहे. भावनिक स्फोट होण्याची शक्यता. श्रावणातील तिसरा सोमवार. मुख्य घडामोडी: कुटुंबात काहीतरी मोठा निर्णय. यात्रा किंवा बाहेरील प्रवास संभवतो. आध्यात्मिक ओढ अधिक वाढेल. करिअर व्यवसायामध्ये नवीन कामाची सुरुवात. ऑफिसमध्ये स्पर्धा वाढेल. कामात कन्सिस्टन्सी लागेल. नातेसंबंधामध्ये नात्यात गूढता, संवाद कमी होईल. मनात शंका, पण ती साफ होईल. नवविवाहितांसाठी विशेष काळ. आरोग्याबाबतीत मानेचा किंवा पाठदुखीचा त्रास, मानसिक थकवा जाणवेल. उपाय: एक वेळ उपवास करा सोमवारचा. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करा. आठवड्याचा संदेश: जवळचं नातं जपायला लागतं. समजून घ्या, मागे हटू नका. चौथा आठवडा बारा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट. ग्रहस्थिती: सूर्य सिंह राशीत प्रवेश करत आहे. श्रावणातील चौथा आणि अंतिम सोमवार विशेष ऊर्जा. मुख्य घडामोडी: नवा अध्याय सुरू होईल. मनात स्पष्टता येईल. घरात काही शुभ घटना घडतील. करिअर आणि व्यवसायामध्ये प्रमोशन, सरप्राईज ऑफर येऊ शकते. बिझनेसमध्ये लहान यश. सरकारी कामात यश. नातेसंबंध: नात्यात प्रेमाची नवलाई. जोडीदाराशी आध्यात्मिक नातं जुळेल. सिंगल लोकांच्या मार्गात कुणीतरी खास येईल. आरोग्यामध्ये आरोग्य सुधारेल. मानसिक ऊर्जा उच्च पातळीवर राहणार. उपाय: एका झाडाला पाणी द्या दररोज. एका गरीबाला भोजन द्या सोमवारी. आठवड्याचा संदेश तुमच्यासाठी: देवाचा दरबार उघडा आहे. फक्त निष्ठा आणि सात्विक मनाने मागा.
प्रेम जीवन, नातेसंबंध आणि वैवाहिक आयुष्य श्रावण दोन हजार पंचवीस. एकूण वातावरण. श्रावण म्हणजे भक्तीचा महिना आणि तुम्ही वृषभ राशीचे लोक भावनांचा गहिरा अर्थ लावणारे. यंदाचा श्रावण प्रेमात खोल जाणीवा, कष्टसाध्य माफ करणे आणि नात्यांची पुनर्स्थापना घेऊन येतोय. सिंगल लोकांसाठी काय घडू शकतं? श्रावणाच्या पहिल्या दोन आठवड्यांमध्ये नवीन ओळखी आणि सहज आकर्षण होण्याची शक्यता आहे. एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीकडे ओढ वाटेल. फक्त रूप नव्हे, तर विचार मनाला भिडतील. पूर्वजन्मातील कनेक्शन, कार्मिक टाय असलेली व्यक्ती भेटू शकते. तुमच्यासाठी सल्ला: कोणत्याही नात्यात पटकन गुंतू नका. अपेक्षा टाळा, आधी मनाची एकरूपता तपासा. इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरून सुरू झालेलं नातं खोल आहे की वरवरचं, हे स्वतःला विचारा. तुमच्यासाठी उपाय: शुक्रवारी गुलाबी वस्त्र परिधान करा. रोज सकाळी ॐ क्लीं नमः मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. आता जे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी. नात्याचा अभ्यास करूया. तिसऱ्या आठवड्यात शंका, चुकीचा संवाद किंवा जुना विषय पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. एकमेकांशी खुलेपणाने संवाद करा. आधी समजून घ्या, मग उत्तर द्या. आध्यात्मिक स्तरावर एकत्र ध्यान, एकत्र व्रत किंवा मंदिरदर्शन यामुळे नात्यात नवा गोडवा येईल. आपल्या नात्याचा आध्यात्मिक हेतू शोधा. केवळ सहवास नाही, तर सहप्रेरणा. सावधगिरी बाळगा. पास्ट लव्हर किंवा जुना संबंध परत डोकावेल. कोणाच्या तरी हस्तक्षेपामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. उपाय तुमच्यासाठी: एकत्र बसून ॐ नमः शिवायचा जप करा. शनिवार किंवा सोमवारी एकत्र मंदिरात भेट द्या. आता विवाहित जोडप्यांसाठी. सहजीवनातील गोडवा वाढेल. पती-पत्नीमधील भावनिक अंतर कमी होईल. गृहकलह शांत होईल, विशेषतः श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारनंतर. काहींसाठी बालसुखाचे योग दिसतात. आव्हाने तुमच्यासाठी: सासरकडील हस्तक्षेप नात्यात तणाव आणू शकतो. अहंकार आणि जुन्या चुका सतावू शकतात. त्या माफ केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. विशेष सल्ला महिलांसाठी: पतीवर विश्वास ठेवा, पण स्वतःच्या मूल्यांशी ठाम राहा. तुमचं मौन हे शक्ती आहे, पण गरज असेल तेव्हाच तोडण्याची हिंमतही ठेवा. तुमच्यासाठी उपाय: सोमवारी शिवपिंडीवर दुधाभिषेक करा. ॐ पार्वती पतये नमः या मंत्राचा जप करा एकशे आठ वेळा. श्रावणातील प्रेमजीवनाचा भावनिक संदेश. प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, ती एक साधना आहे. श्रावणात नातं टिकवण्यासाठी शब्द नव्हे, तर नजरेतील समजूत आवश्यक आहे. मनाला राग येतो, पण आत्म्याला समर्पण हवं असतं. हा महिना तुमच्यासाठी आत्म्याच्या प्रेमाशी जोडला जाणारा आहे.
नोकरी करणाऱ्यांसाठी श्रावण महिना सुरुवातीला श्रावण भावनिक आणि आध्यात्मिक ऊर्जा अधिक तीव्र असते. त्यामुळे ऑफिसमधील वातावरण सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही ऊर्जा तुम्हाला लगेच जाणवतील. धैर्य, संयम आणि विनम्रता हे तीन शब्द लक्षात ठेवा. संधी: पहिल्या आठवड्यात वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. चौथ्या आठवड्यात नवीन जबाबदारी किंवा डेझिग्नेशन बदलाची शक्यता. I T, प्रशासन, शैक्षणिक, बँकिंग क्षेत्रातील लोकांसाठी उत्तम योग. तुमच्यासाठी आव्हाने: दुसऱ्या आठवड्यात सहकाऱ्यांशी गैरसमज होऊ शकतात. चुकीचा शब्द वापरल्यास अपकीर्ती संभवते. कामात खोळंबा जाणवू शकतो, पण संयम ठेवा. तुमच्यासाठी उपाय: सोमवारच्या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करा. कामाच्या सुरुवातीला ॐ गं गणपतये नमःचा म्हणा. दर शुक्रवारी ऑफिसमध्ये थोडं खाऊ वाटा. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी आणि उद्योजकांसाठी सकारात्मक गोष्टी: नवीन पार्टनरशिपसाठी वेळ अनुकूल, पण स्पिरिच्युअल व्हायब्रेशन जुळतो का हे तपासा. जुन्या कर्जाच्या व्यवहारात थोडाफार दिलासा मिळेल. ग्राहकांशी व्यवहार करताना शब्दांची काळजी घ्या. शब्द हे धनासारखेच मौल्यवान असतात. तुमच्यासाठी धोके: श्रावणाच्या दुसऱ्या आठवड्यात आर्थिक गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा. शेजारी, स्पर्धकांचा दबाव जाणवेल. यंत्रणेतील अडथळे, विशेषतः सरकारी मंजुरीत. स्ट्रॅटर्जी तुमच्यासाठी: जुने ग्राहक पुन्हा जिंकण्यासाठी फॉलोअप करा. कोणताही व्यवहार करताना साक्षीदार ठेवा किंवा मैलवर पुष्टी मेलवर पुष्टी ठेवा. व्यवहाराच्या वेळेस मन शांत ठेवा. जप मंत्र करत व्यावसायिक फोन उचला. उपाय तुमच्यासाठी: सोमवारी एक रुपयाचे नाणं शिवपिंडीजवळ ठेवा. दुकानात, ऑफिसमध्ये शंख ठेवून दररोज वाजवा. ॐ श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद मंत्राचा जप करा. विद्यार्थ्यांसाठी अभ्यास, स्पर्धा परीक्षा, अभ्यासक्रम. सामान्य विद्यार्थ्यांसाठी पहिल्या आठवड्यात नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात शुभ असेल. मन शरणागत असेल तर लक्ष केंद्रित होईल. श्रावणात गुरूच्या कृपेने बुद्धिमत्ता वाढते, जर तुम्ही नम्र राहिलात तर. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी दुसरा व चौथा आठवडा सर्वाधिक अनुकूल. रात्र अभ्यास करणाऱ्यांना थोडा तणाव होऊ शकतो. श्वासावर लक्ष ठेवून अभ्यास करा. अभ्यासात स्पिरिच्युअल डिसिप्लिन आणल्यास परिणाम जलद मिळेल. तुमच्यासाठी उपाय: दर गुरुवारी पिवळा फळ गुरुला अर्पण करा. अभ्यासाच्या सुरुवातीला ॐ ऐं सरस्वत्यै नमः एकवीस वेळा जपा. वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्या, हे गुरूच्या कृपेप्रमाणेच काम करतं.
एकत्रित संक्षेप. पाच कृती श्रावणात यशासाठी. दर सोमवारला काळ्या तिळांचा उपाय करा व्यवसायासाठी. दर गुरुवारी पिवळा पुष्प अर्पण करा विद्यार्थ्यांसाठी. दर शुक्रवारी गुलाबी रंग वापरा नात्यांची सुसंवादता वाढण्यासाठी. ओम नमः शिवायचा जप दिवसातून एकशे आठ वेळा करा मानसिक ऊर्जा व टिकावासाठी. स्वतःला नम्र ठेवा, अहंकार टाळा. नोकरीत आणि परीक्षेत गुरूंची कृपा मिळेल. गृहिणींसाठी श्रावण मार्गदर्शन. घरात गोडवा आणण्यासाठी श्रावण महिन्यात स्त्रियांनी रोज सकाळी लवकर उठून तुळशीला पाणी घालावं. घरात सात्विक सुवास, उदबत्ती, धूप असावा. शक्य असल्यास सोमवारी घरात ओम नमः शिवायचा जप सुरू ठेवा. पती-पत्नींमधलं नातं सुधारण्यासाठी. तिसऱ्या आठवड्यात थोडी तणावाची स्थिती येऊ शकते. संवाद कमी होणार. हसू हसून उत्तर देणं, गोड बोलणं आणि मनात खंत न ठेवता क्षमा करणं हेच उपाय आहेत. तुमच्यासाठी उपाय. पतीचं दीर्घायुष्य हवं असेल तर श्रावण सोमवारी शिवपिंडीवर बेलपत्र वाहा. पांढऱ्या रंगाचे कपडे वापरा. काम करणाऱ्या महिलांसाठी. नोकरी व व्यवसाय करणाऱ्या महिला. काय जपा? माझं काम हेच माझं ध्यान आहे. कारण श्रावणात आध्यात्मिक आणि प्रॅक्टिकल दोन्ही बाजूंना समतोल ठेवणं गरजेचं आहे. कार्यस्थळी यश मिळवण्यासाठी स्त्रीत्व गमावू नका, समजूतदारपणा ठेवा. कोणावरही चिडून निर्णय घेऊ नका, कारण शुक्र व शनीचा प्रभाव तुम्हाला भावनिक करू शकतो. तुमच्यासाठी उपाय. पर्समध्ये गुलाबाचं पान किंवा छोटा सुवासिक कागद ठेवा. आठवड्यात एकदा गरीब स्त्रीला साडी, वस्त्र दान करा. गर्भधारणा आणि संतान प्राप्तीचा विचार करणाऱ्या स्त्रियांसाठी शुभ काळ. श्रावणातील दुसरा आणि चौथा आठवडा सर्वोत्तम योगाचा आहे. मन, शरीर आणि वातावरण या तिन्ही गोष्टी शुद्ध असणं गरजेचं आहे. उपाय. सोमवारी ओम नमः शिवायचा जप करा. शुक्रवारच्या दिवशी देवीला गुलाबी फूल वाहा. नवमोहल्याच्या मंदिरात नारळ अर्पण करा. भावनिक टीप तुमच्यासाठी. गर्भसाधना केवळ शारीरिक नसते, ती आध्यात्मिक क्रिया असते. मनात प्रार्थना असावी, माझ्यातील मातृत्व शक्ती जागृत होवो. आध्यात्मिक स्त्रियांसाठी, ज्यांना स्वतःच्या अंतरंगाशी जुळायचं आहे. श्रावण हे तुमचा महिना आहे. या महिन्यात ध्यान, जप, मौन आणि सेवेला प्राधान्य द्या. कोणतंही कर्म हे पवित्र हेतूनं करा, मग ते स्वयंपाक असो वा पूजन. तुमच्यासाठी उपाय. प्रत्येक सोमवारी एका तारीने ओम नमः शिवायचा जप करा. श्रावणाच्या एका सोमवारी संपूर्ण मौन ठेवा. रोज संध्याकाळी तुळशीपुढे गंध, फूल आणि दीप लावा. मानसिक आरोग्यासाठी मनात राग, तक्रारी, तुलना असेल तर त्या आधी दूर करा. जिथे जास्त अपेक्षा आहेत तिथे दुःख असतंच. म्हणून त्याग आणि सेवा शिका. स्त्री तत्वासाठी एक शेवटचा भावनिक संदेश. स्त्री ही शक्ती आहे, पण ती केवळ लढण्यासाठी नसते. ती शक्ती शांत राहूनही पर्यंत हलवू शकतो. श्रावणात तुमची शक्ती, तुमचं स्त्रीत्व, तुमचं संयम या तिन्हीचा उपयोग करून तुमचं जीवन सुंदर बनवा.
एकंदरीत आरोग्य स्थिती. श्रावणात तुम्ही सतत भावनांनी भारावलेले वाहू शकतात. पावसामुळे थोडं जडपणा, मज्जासंस्थेवर ताण आणि थकवा जाणवेल. कोणताही आजार गृहीत धरू नका, लक्षणं दिसताच वैद्यकीय सल्ला घ्या. मानसिक आरोग्यामध्ये तिसऱ्या आठवड्यात चिडचिड, नैराश्य आणि एकटेपणा येऊ शकतो. सामाजिक दूरता ठेवणे फायदेशीर ठरेल, पण फक्त थोड्या वेळापुरती. ध्यान आणि प्रार्थना हे तुमचं मन स्थिर ठेवेल. कोणता भाग कमकुवत होईल? मानेचा भाग, पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. डोळ्यांवर ताण येऊ शकतो. आरोग्यासाठी उपाय: दर सोमवारी दहा मिनिटं श्वसन साधना. झोपेच्या आधी तुळशीचा चहा प्या. चांदणं पाणी: तांब्याच्या पातेल्यात पाणी ठेवून सकाळी ते पाणी प्या. श्रावण महिन्यासाठी खास उपाय, मंत्र, व्रत. वृषभ राशी दोन हजार पंचवीससाठी शिवपूजा. श्रावण सोमवारी बिल्वपत्र, दूध, मध, गंगाजल अर्पण करा. ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करा. एका सोमवारी फक्त मौन ठेवून शिवपिंडीसमोर ध्यान करा. प्रेमासाठी उपाय: शुक्रवारच्या दिवशी गुलाबाची फुले अर्पण करा. ओम क्लीम नमः चा जप करा एकशे आठ वेळा. व्यवसाय आणि नोकरीसाठी उपाय: गुरुवारी पिवळा पुष्प गुरूंना अर्पण करा. दर सोमवारी एक रुपयाचं नाणं शिवमंदिरात दान करा. एका सोमवारी न चुकता एक वेळ उपवास ठेवा. संध्याकाळी तुळशीसमोर ओम ह्रीम ऐम नमः चा जप करा. शांतता आणि मानसिक स्थैर्यासाठी दररोज झोपण्याआधी पाच मिनिटं मंत्र ऐकून झोपा. दर आठवड्यात एकदा फळ आणि पाणी गरीब माणसाला दान करा. भावनिक आणि आध्यात्मिक सांगता. श्रावण म्हणजे केवळ पूजा नव्हे, ती आत्म्याशी झालेली एक प्रतिज्ञा असते. या महिन्यात वृषभ राशीच्या जातकांनी स्वतःशी संवाद साधावा, आपल्या नात्यांमध्ये समर्पण आणावं, भूतकाळाचे ओझे हलके करावे आणि आत्म्यावर विश्वास ठेवावा. कारण ग्रहांचं गणित बदलतं, पण आत्म्याचं सत्य कधीच हरवत नाही. अंतिम संदेश तुमच्यासाठी: तुमच्या कर्माचं बीज आधीच पेरलं गेलं आहे. श्रावणात त्याचा उगम होईल. शिवाच्या कृपेने शांत मनाने पुढे जा. तुमचं नियतीतलं स्थान तुमची वाट पाहत आहे. श्री स्वामी समर्थ.